मेळघाटातील सातपुडा पर्वतरांग आता पावसामुळे हिरवाईच्या शालूत गुंतली गेली आहे. दुष्काळाचे सावट दूर होताच प्राणी आणि पक्ष्यांनी आनंद साजरा केला आहे. निसर्गातील हे अद्वितीय क्षण कैद केलेत अमोल पाटील यांनी. सातपुडाच्या कुशीत वसलेल्या मेळघाटात पावसाचे आगमन झाले आणि सृष्टीने आपले रूप पालटले. वैशाखाच्या तप्त उन्हानंतर आलेल्या पहिल्या सरींनी जंगलाला हिरवळ बहाल केली आणि निसर्गप्रेमींना एक नयनरम्य दृश्य अनुभवायला मिळाले. या बदललेल्या वातावरणाचा आनंद सध्या मेळघाटातील प्राणी आणि पक्षीही खुल्या मनाने साजरा करत आहेत. कुठे हरण मुक्तपणे धावतायत तर कुठे रानडुक्कर चिखलात लोळत आहेत. हवेत पक्ष्यांचा कलरव आणि वातावरणात थंडावा हे चित्र पाहणाऱ्याच्या मनालाही नवा आनंद देतं. या अलौकिक दृश्याची साक्ष घेतली ती प्रसिद्ध वन्यजीव छायाचित्रकार अमोल पाटील यांनी. AkolaNews नेटवर्कसाठी त्यांनी टिपलेले हे क्षण म्हणजे निसर्गाच्या नवजीवनाची जिवंत साक्षी आहे. जंगल सफारी दरम्यान मिळालेल्या या दुर्मिळ क्षणाची निसर्गप्रेमींना आणि पर्यटकांना पुन्हा एकदा मेळघाटाच्या सौंदर्याकडे ओढून घेतले आहे. वन विभागाने या काळात पर्यटन वाढवण्यासाठी मार्गदर्शन केंद्रे, सफारी मार्गदर्शक आणि सुविधा अधिक मजबूत करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. या हिरवाईच्या साक्षीदार व्हा आणि निसर्गाच्या नवजीवनाचा अनुभव घ्या.